चालू आहे तशी जवळजवळ 50-60 वर्ष झाली. गणपती वडिलांबरोबर आमच्या बहिणीसुद्धा काम करायच्या. आम्ही त्यावेळी लहान होतो त्यावेळी.
तयार होते. त्याच्यासाठी जवळपास हे म्हणजे एक एक तास दररोज, अर्धा किंवा एक तासच दररोज काम करतो आणि त्याच्यात साधारण एक 10 दिवसात ती मग तयार होते.
म्हणजे अर्धा अर्धा तास करून सुद्धा आपण ही सुंदर अशी मूर्ती घडवतोय.
नाहीतर नाही.
पुरोहित आहेत म्हणजे उमेश पटवर्धन, त्यांचा हा बाप्पा आहे.
हां,
दरवर्षी आमच्याकडे असतो. जसे त्यांना जसा हवा असतो तसा आम्ही त्यांना ती मूर्ती आम्ही त्यांना करून देतो.
असं मला हे समजण्यात आलं आहे की हा बाप्पाचं जे पेंटिंगचं काम आहे, त्यानंतर बाकी काही गोष्टी आहेत त्या तू सर्व गोष्टी केल्या त्या खऱ्या आहेत का?
हो, म्हणजे मी कसं लहानपणापासूनच डोळ्यासमोर काम होत असल्यामुळे, म्हणजे घरातच गणपती असल्यामुळे ते आवड निर्माण झाली आधी आणि तीच आता मी असं पुढे चालवायचं हे करतोय, प्रयत्न करतो.
प्रयत्न.
एकदम 100% natural color आहेत, म्हणजे त्यात केमिकल वगैरे मिक्स नाही आणि पेंटिंग पण आम्ही हँड पेंटिंगच करतो, स्प्रे वगैरे यूज नाही करत जास्त.
ओके, म्हणजे स्प्रे पेंटिंगचा वगैरे वापर कुठेच नाही आहे, म्हणजे जे आहे ते हँड पेंटिंगनेच तुम्ही करा.
हां, नाही करत, नाही करत. हो.
म्हणजे दोन्ही बाप्पांच्या ज्या मूर्त्या आहेत त्या हँड पेंटिंगनेच केलेल्या आहेत.
हो, पूर्ण हँड पेंटिंगच आहे.
तर नमस्कार मंडळी, मी Harshad Chavan तुमचं सहर्ष स्वागत करतो माझ्या युट्यूब चॅनलवरती चव्हाणच्या नावाने आहे. आज मी तुमच्यासाठी पुन्हा एकदा एक नवीन व्हिडिओ घेऊन आलो आहे. तर सर्वांनाच माहिती आहे की गणपती बाप्पाचं आगमन अवघ्या 5 दिवसांवर येऊन राहिलेलं आहे आणि आपण ना अशाच एका मूर्तिशाळेला भेट देणार आहोत. तर मी जर तुम्हाला हा व्हिडिओ दाखवेन ना तर ही मूर्तिशाळा नसणार आहे, ते म्हणजे एकाचं घर असणार आहे. ते घर असणार आहे ते म्हणजे सोनार कुटुंबियाचं. हे घर अणाव गावामध्ये आहे आणि आपण ना त्यांच्या घराकडचा जो गणपती आहे ना ते एका मूर्तिशाळेमध्ये न देता त्यांच्या घराकडेच गणपती तयार करतात. त्यांच्या घरातली मंडळी कशा प्रकारे हा गणपती तयार करतात तो आपण हा व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. तर चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळी, आता आपण आलेलो आहोत ते म्हणजे सोनार कुटुंबियांकडे आणि तुम्ही पाहताय तर हे बघा, इथे आता गणपती बाप्पा तयार करण्यामध्ये इथे सर्वजण मग्न आहेत आणि ह्यांच्या घरातलीच मंडळी आहेत. आणि हे बघा, हा छोटा गणपती, त्यानंतर हा मोठा गणपती आहे आणि आपल्यासोबत आहेत ते म्हणजे सोनार काका आणि त्यांचे सगळे घरातले मंडळी. तर नमस्कार काका.
हां, नमस्कार.
की हा जो आपला गणपती आहे तुमचा, तर तो कधीपासून तुम्ही ही कला जोपासताय आणि ही मूर्ती कधीपासून तुम्ही तयार करताय?
हां, ही आमची गणपतीची शाळा जवळ आमच्या वडिलोपार्जित चालू आहे तशी जवळजवळ 50-60 वर्ष झाली. गणपती वडिलांबरोबर आमच्या बहिणीसुद्धा काम करायच्या. आम्ही त्यावेळी लहान होतो त्यावेळीपासून आम्हालाही हळूहळू सुरुवात झाली. नंतर मग वडिलांच्या पश्चात मी आणि बंधुराज <clears throat> यांनी आम्ही चालू काम पुढे चालू ठेवलं. नंतर ही आता आमची मुलं चालू करत आहेत. हा गणपती आम्ही जवळजवळ पूर्वी आमच्या मूर्ती भरपूर असायच्या, पण वेळेअभावी आम्हाला तेवढा का वेळ देता येत नसल्यामुळे आम्ही आता हळूहळू हे कमी केलं. पण तरी पण ही आता मुलं करतात. हा आता पुतण्याने गणपती पूर्णपणे हाती केलेला आहे.
म्हणजे हा गणपती जो आपण पाहतोय तो एक पूर्णपणे हाती आहे,
पूर्ण नखशिखांत हाती, काही त्याच्यातलं साचा काहीच नाही, काही नाही, काही नाही, काही नाही, पूर्ण.
साचा वगैरे काहीच नाही. ही सुंदर अशी मूर्ती आप बनवलेली आहे.
हो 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 हो.
एक
आणि ह्याचे जे रंगकाम वगैरे आहे तो
तो सगळं हँड पेंटिंग.
हँड पेंटिंग, कुठचंही स्प्रे पेंटिंग वगैरेचा प्रकार नाही.
नाही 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 नाही, हँड पेंटिंग.
ओके. आणि काय त्याबद्दल सांगू शकता की तुमच्या ह्या मूर्तिशाळेबद्दल?
मूर्तीशाळा म्हणजे तसं काय स्पेसिफिक असं काय सांगता येणार नाही, पण ही एक कला आपली जोपासलेली आहे, वडिलोपार्जित होती ती. आम्हालाही आवड आहे त्याची, मुलांनाही आवड झाली. आणि ठराविक मूर्ती म्हणजे आम्हाला तशी अशी मॉडर्न टाईप अशी काही मूर्ती तशी काय आवडत नाही.
पटवर्धन एक बाटली गुलाबी, तो कडक गुलाबी म्हणून.
एक देवमूर्ती अशी पाहिजे, त्याप्रमाणे मी आमची मूर्ती करतो.
हा तो तो
कुठेही तुम्हाला इथे आधुनिकपणा दिसणार नाही. मोठं पोट, कान, सोंड वगैरे म्हणजे पूजल्यानंतर एक समाधान वाटलं पाहिजे, बुवा हे देव पूजतोय आपण असं.
देव पुजतोय म्हणून, बरोबर.
असा राजा वगैरे किंवा असं मॉडर्नपणा याच्यातला या आमच्या मूर्तीत तुम्हाला काय दिसणार नाही, तो दिसणार.
जो साधेपणा आहे तो या मूर्तीमध्ये आपल्याला पाहायला भेटेल.
हां, इवन आम्ही आसनावर ठेवल्यानंतर, पूजा केल्यानंतर तुम्हाला त्याच्या गळ्यात एखादा मोठा कंठी, हार वगैरे सुद्धा काही दिसणार नाही, मोकळा असणार.
म्हणजे
एक फक्त हातपायावर एक फक्त फुल असणार बस, त्याच्या
फुल
बस, बाकी काय याच्या
व्यतिरिक्त काही नाही,
काय दिसणार
व्यतिरिक्त काहीच नाही.
काही नाही.
नाही नाही.
जो साधा गणपती आपण आता तयार करणार आहे तोच आपण बसवणार, तोच गणपती शेवटपर्यंत असणार, विसर्जनापर्यंत तसाच असणार.
हां, हो, हां, तसं तसंच हो, बाकी त्याच्यात उघडा असणार.
हो हो, उघडा, अगदी उघडा
ओके, म्हणजे जसा आता आपण पाहतोय तसाच गणपती तुम्हाला पाहायला भेटेल.
तसाच असणार बस.
हो,
फक्त इथे एक फुल असणार दररोजच्या पूजेत, बाकी काही नाही.
ओके, फुल असणार. ओके, बाकी काही नाही,
ह्याच्या व्यतिरिक्त काही आम्हाला आवडतच नाही. आम्हाला ती मूर्ती दिसली पाहिजे लोकांना व्यवस्थित, हे महत्त्वाचं असतं त्याच्यात.
व्यवस्थित, बरोबर.
म्हणजे आमची कला पण दिसली, त्या मूर्तीतलं पण ती म्हणजे म्हणतो आपण झाकून ठेवतो, त्याच्या पायावर घाला, खांद्यावर घाला, असलं काही नाही.
म्हणजे असं भरगच्च असं काय तुम्ही घालत नाही, जो काय आहे तो मोकळा
काय सकाळच्या पूजेचं एक फुल असणार ते दुसऱ्या दिवशी पर्यंत.
पर्यंत.
कोणी किती जरी हार आणले आणि फुलं आणली तरी ती बाजूला ठेवली जाणार, पण तिथे नाही.
म्हणजे म्हणजे गणपती पुरा मोकळा असतो.
तुम्हाला गणपती उघडा,
मोकळा तुम्हाला देव वाटला पाहिजे.
मोकळा, पूर्ण मोकळा गणपती. हां, म्हणजे हे नाही त्याच्यात.
बरोबर
हो, हे आता मुलं काम करतायत ना, हे बघा, त्याने ती मूर्ती केलेली आहे, पुतण्या, हा मुलगा, तोही काम करतो.
बरोबर.
नमस्कार.
तर आमची बहिणीपासनं ही कला आहे. बहिणी पण सगळे हे काम करायचे टोटल.
मग तुमचा हा जो गणपती आहे तो कधीपासून तुम्ही सुरुवात करता बनवण्यासाठी?
एक साधारण एक आता गंमत काय आहे, नाही म्हटलं तरी हे बंदर बँकेत होते, जस्ट आता रिटायर झाले, एक वर्ष
एक साधारण
ओके.
झाले. माझं सोनारकामाचं दुकान आहे कुडाळला, त्यामुळे आम्ही 12 तास, ते पण बँकेतून आले किंवा काय आले तर त्यांना पण काम करायला मिळत नाही.
हो.
त्यामुळे आम्ही शाळा ही बंद केली. मुळात 20 25 25 30 गणपती करायचो, ती बंद केली. आता गमत तो यायचा संध्याकाळी, मी येतो रात्री, त्यामुळे कामाला वेळच मिळेल. संध्याकाळी मिळतो काम करायला फक्त 1 तास, त्याच्या सुट्टीच्या दिवशी किंवा माझ्या सुट्टीच्या दिवशी, हे पूर्ण दिवसात मिळतं. त्यामुळे एक 15 दिवस आधी आम्ही करतो आणि दररोज दररोज हळूहळू करून एक 10 दिवसात मूर्ती पूर्ण तयार करतो आम्ही ती.
ओके, म्हणजे हा गणपती आता बनवायला तुम्हाला किती दिवस लागले?
एक साधारण एक गणपती करायला खूप वेळ लागत नाही, पण बाकी फिनिशिंग करायलाच वेळ, पण तो मिळतो दररोज अर्धा किंवा पाऊण, त्याच्या चुका काढायच्या, म्हणजे मातीत काय आता आम्ही जेव्हा ह्याचे गणपती करतो, हाती गणपती करत होते, मग त्याचे ते चुका काढायच्या, आज इथे काहीतरी माती लावायची आहे, तिथे लावायची आहे, ती त्याच वेळेत नाही दुसऱ्या दिवशी समजणार चूक, ती दुरुस्त करायची.
मातीकाम 15 दिवसात पूर्ण झालं. वेळ
ह्याच्यासाठी मग ते 7-8 दिवस जातात पूर्ण होईपर्यंत.
बरोबर.
असं होतं.
<clears throat>
कारण एक चूक ही आता केल्यानंतर आता नाही समजणार, ती उद्या समजणार, मग ती उद्या दुरुस्त केली पाहिजे.
बरोबर.
त्यामुळे कालचं काम बाकीचं राहिलं, मग ते हळूहळू हळू दररोज थोडं थोडं काम करायचं,
म्हणजे थोडं थोडं आपण काम करू तेव्हा मूर्ती आपल्याला तयार होते.
तयार आहे.
तयार होते. त्याच्यासाठी जवळपास हे म्हणजे एक एक तास दररोज, अर्धा किंवा एक तासच दररोज काम करतो आणि त्याच्यात साधारण एक 10 दिवसात ती मग तयार होते.
म्हणजे अर्धा अर्धा तास करून सुद्धा आपण ही सुंदर अशी मूर्ती घडवतोय.
नाहीतर काय, ही मूर्ती आम्ही 2 दिवसात पण तयार करू शकतो. कंटिन्यू जर आम्ही सुट्टी मिळाली 2 दिवस तर हाती मूर्ती साधारण 2 दिवसात, म्हणजे अगदी फिनिशिंग काही पण हां वेळ लागतो एवढं.
पण त्याचा फिनिशिंग येत नाही तेवढं. फिनिशिंगसाठी जरा जास्त वेळ द्यावा लागतो.
बाकी काय तसं म्हणजे मोठ्या मूर्ती करण्याआधी आहे ना, पण वेळ फिनिशिंगला लागतो. मूर्ती उभी करायला वेळ कमी, पण बाकीचं करायला फिनिशिंग करायला त्याचं प्लेनपणा करायला त्याच्यासाठी वेळ लागतो जास्त.
बरोबर. बरोबर.
आणि साच्यातली असते, साच्यात काय तुम्हाला फक्त काय त्याचे जॉईंट असतात ते हे करायचे असतात. आणि ही मूर्ती पूर्ण तिला आकार द्यावा लागतो, कारण उद्या तुम्हीच म्हणणार अरे ह्याचा पाय लहान दिसतो, तो पाय मोठा दिसतो, ह्याचा हात मोठा दिसतो, ह्याचा हात
पायापासून डोक्यापर्यंत उलटं जावं लागतं.
बरोबर.
छोटा दिसतो. ह्या चुका समोरच्याने काढू नयेत ही काळजी घ्यावी लागते पहिली.
बरोबर.
मेजरमेंट महत्त्वाचं मूर्तीचं. चुका काढता कामा नये कोणी, त्याच्यात मेजरमेंट महत्त्वाचं. नाही ते कुठेतरी हात मोठा झाला, एक लांब झाला, पाय मोठा झाला, काय झालं. आणि त्यातल्या त्यात बसल्यानंतर मग धोतर म्हणा शला आपला कसा येईल, म्हणजे ते महत्त्वाचं असतं. असं काही नाही तर कुठेतरी अशा चुन्या जाड घातल्या तर ते खराब होईल. म्हणजे तो बसल्यानंतर खरोखरच धोतर घालून बसलेला दिसला पाहिजे,
बरोबर.
बाकी बंद.
किंवा खांद्यावर शला असेल तो पण तो शिस्तीत दिसला पाहिजे, नाही तर घोंगडी टाकल्यासारखा जाड केला तर तो खराब होईल. त्याच्यासाठी ते थोडं मेजरमेंट पाहिजे, कलाही पाहिजे, म्हणजे मेजरमेंट महत्त्वाचं आणि नजर पाहिजे.
बरोबर.
कसं बुवा, नाही तर आम्ही स्वतः मग आम्ही जेव्हा करायला घेतो गणपती तेव्हा आम्ही स्वतः बसतो खुर्चीवर, कसा येईल बुवा, पाय कसा येईल, हात कसा येईल त्याचा, हात हा हा हात ठेवल्यानंतर किती लांब येईल, हा किती येईल, हे स्वतः आम्ही खुर्चीवर टेबलवर बसतो आणि त्या प्रकारे मग करतो. आता ही बैठक आहे, मग असे आम्ही बसणार, मग बसल्यानंतर मग कसं येईल, हे धोतर कसं येईल, अशाला कसा वाटेल, हा त्या नेमके असा येईल की नाही, काय खोटं आहे चित्रात, ते बघितलं पाहिजे ना. नाही तर आम्ही हात असा ठेवू, असा जाणारच नाही जादा ना, तो असाच येणार. म्हणजे ते आपण स्वतः बसून किंवा काय ठरवलं पाहिजे, नाहीतर ते खराब वाटणार, समोरचा चुका काढणारच फटाकन, असं असतं.
तर तुम्ही मंडळी आता पाहताय ही सुंदर अशी मूर्ती इथे घडलेली आहे आणि आता फिनिशिंगचं काम बाकी आहे, रंगकाम वगैरे होईलच आता 2-3 दिवसामध्ये. त्यानंतर ना ही पूर्ण मूर्ती रेडी होईल आणि त्यानंतर ना आपल्या बाजूलाच ना ही छोटी मूर्ती इथे साकार करतात आपले हे सिद्धेश आणि निखिल Sonar म्हणून.
तर आता त्यांनी सुद्धा हे पेंटिंग वर्क ते हाती घेतलेलं आहे, गणपती रेडी झालेला आहे. आणि सिद्धेश पाहत आहे तर सिद्धेशनेच हे दोन मूर्ती ह्या तयार केलेल्या आहेत आणि त्याच्या साथीला सगळे त्यांच्या घरातली मंडळीसुद्धा आहेत. खूप सुंदर सुंदर बाप्पा इथे तयार केलेले आहेत. आणि मागे ना तुम्हाला मी दाखवतो, हे छोटे छोटे बाप्पासुद्धा आहेत. हे बघा, दगडूशेठ हलवाईची जी मूर्ती आहेत ना त्या इथे रेडी आहेत आणि छोटे इथे पण रंगवायचे बाकी आहेत. आणि सुंदर अशी मूर्ती इथे हे बघा साकारताना, ही मोठी मूर्ती तुम्ही जी पाहताय हे सगळ्या घरातल्या मंडळींनी तयार केली आहे.
म्हणजे आमची ही तिसरी पिढी आहे.
आणि काय म्हणताय,
ही आमची तिसरी पिढी आहे.
ही तुमची तिसरी पिढी आहे.
आमचे आजोबा करायचे, त्याच्यानंतर आम्ही गेले, म्हणजे आमचे वडील करायचे, वडिलांनंतर आम्ही गेले आणि आमच्यानंतर आता पुतण्या आणि मुलगा करतोय.
ओके, म्हणजे वडिलोपार्जित जो आहे ती शाळा आहे ती सगळेजण चालवत आहेत.
हा, असं आमचं असं झालेलं आहे.
तर निखिलांना आपण प्रश्न विचारूया की हा बाप्पा कोणाचा आहे तो, आणि सिद्धेशसुद्धा ह्या कामामध्ये व्यस्त आहे, ह्या गणपती बाप्पा रंगवायच्या. तर निखिल, काय म्हणतोय की हा बाप्पा कोणाचा आहे?
हां, हा जो छोटा बाप्पा आहे तो आमचे गावचे पुरोहित आहेत, म्हणजे उमेश पटवर्धन, त्यांचा हा बाप्पा आहे.
हां,
दरवर्षी आमच्याकडे असतो. जसे त्यांना जसा हवा असतो तसा आम्ही त्यांना ती मूर्ती आम्ही त्यांना करून देतो. तो पण त्याला पण सिद्धेशची मदत असते की आमचे घरातले वडील आहेत, माझे काका आहेत, ते सगळं एकत्र पण आम्ही हे दोन्ही बाप्पा तयार करतो.
ओके ओके. सिद्धेश, असं मला हे समजण्यात आलं आहे की हा बाप्पाचं जे पेंटिंगचं काम आहे, त्यानंतर बाकी काही गोष्टी आहेत त्या तू सर्व गोष्टी केल्या आहेत, त्या खऱ्या आहेत का?
हो, म्हणजे मी कसं लहानपणापासूनच डोळ्यासमोर काम होत असल्यामुळे, म्हणजे घरातच गणपती असल्यामुळे ते आवड निर्माण झाली आधी आणि तीच आता मी असं पुढे चालवायचं हे करतोय, प्रयत्न करतोय.
प्रयत्न करतो, पण सुंदर बाप्पाची मूर्ती तू घडवलेल्या आहेत. आणि आता पेंटिंगचं काम पाहत आहे ते सिद्धेश आणि निखिल सोनार साहेब करतायत. सिद्धेश, हे आपण जे तुम्ही कलर मारताय ना ते तुम्ही ऑर्गॅनिक वापरता की केमिकल जे वापरता काय?
नाही, नाही, हे कलर एकदम 100% natural colour आहेत, म्हणजे त्यात केमिकल वगैरे मिक्स नाही आणि पेंटिंग पण आम्ही हँड पेंटिंगच करतो, स्प्रे वगैरे यूज नाही करत जास्त.
ओके, म्हणजे स्प्रे पेंटिंगचा वगैरे वापर कुठेच नाही आहे, म्हणजे जे आहे ते हँड पेंटिंगनेच तुम्ही करता.
हां, नाही करत, नाही. हो.
म्हणजे दोन्ही बाप्पांच्या ज्या मूर्त्या आहेत त्या हँड पेंटिंगनेच केलेल्या आहेत.
हो, पूर्ण हँड पेंटिंगच आहे.
आणि जसं कलर कॉम्बिनेशनचं म्हणायला गेलं तर ते कशा प्रकारे करतोस?
नाही, ते बघून अंदाज येतो की म्हणजे कुठल्या कलरवर कोणता चांगला वाटेल किंवा असं. ते पहिल्यापासून असल्यामुळे ती आयडिया येते शेवटी बघून की ह्याच्यावर कोणता चांगला वाटेल किंवा कसं काय.
ओके, म्हणजे धोतराला जर दिलं तर शेल्याला कुठचा द्यायचा किंवा पेढीला कुठचा द्यायचा, तर ह्याचं कलर कॉम्बिनेशन.
हां, कोणता, हां, ती एवढी वर्ष केल्यामुळे बेसिक ती आयडिया येते बघून की म्हणजे कसं असलं पाहिजे कॉम्बिनेशन आणि कसं काय ते.
ओके, तर बघताय तुम्ही तर खूप सुंदर सुंदर बाप्पांच्या मूर्त्या इथे साकार करण्यात आलेल्या आहेत. तर फायनली आता व्लॉग एंड करायची वेळ झालेली आहे. तुम्ही पाहिलं असेल की आपण सोनार कुटुंबियांच्या घरातला गणपती कशा प्रकारे तयार होतोय तो, आणि खूप सुंदर सुंदर मूर्त्या इथे तयार केलेल्या आहेत. म्हणजे हा एक बाप्पा आणि त्यानंतर हा एक बाप्पा कशा प्रकारे तयार केला आहे तुम्ही पाहिलं असेल. तर ह्या कुटुंबियांनीच हा गणपती तयार केला आहे. तर ना सिद्धेशने मगाशी मला सांगितलं की हा मोठा गणपती बनवताना आणि छोटा गणपती बनवताना त्याच्याकडे फुटेज आहेत, म्हणजे फोटोज वगैरे आहेत, ते तुमच्यापर्यंत मी शेअर करतो. ते कशा प्रकारे आहेत, म्हणजे तो तयार केल्यापासून ते आतापर्यंत कशा प्रकारे आपण त्याने तयार केला आहे गणपती, त्याचे फुटेज तुम्हाला मी टाकतो.
आणि हा होता छोटासा गणपती बनवण्याचा व्हिडिओ. तुम्हाला जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा यूट्यूब चॅनलला, हर्षद चव्हाणच्या नावाने आहे. तोपर्यंत भेटू पण अशी नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय, काळजी घ्या.